नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. संतनगरी शेगावच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि त्यानंतर विविध सभापतींची निवड झाली. ह्या निवडीनंतर एव्हीपी मराठीच्या माध्यमातून आपण सर्वच सभापतींच्या मुलाखती घेण्याचा मानस ठेवला होता आणि ह्या मुलाखती घेत असताना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच मुलाखती प्रसारित सुद्धा केल्या. याच अनुषंगाने आज आपण आपल्या शहराचे आरोग्य सभापती श्री आकाश नावकार यांची मुलाखत घेणार आहोत आणि ही मुलाखत घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत तरुण भारतचे ज्येष्ठ पत्रकार नानाराव पाटील. मी आकाश भाऊ नावकार आणि तरुण भारतचे ज्येष्ठ पत्रकार नानाराव पाटील यांचं स्वागत करतो आणि नाना पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मुलाखतीला सुरुवात करावी.
सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो. आरो आरोग्य सभापती म्हणून या पदावर एक तरुण नेतृत्वाला भाजप पक्षाने संधी दिली व त्या संधीचं तुम्ही सोनं करत आहात. हे तुमच्या आतापर्यंतच्या कामाहून एक जवळपास पंधरा दिवस झाले आम्ही पाहतो आहे. आणि तुमचा या आरोग्य सभापती म्हणून काय उद्दिष्ट तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेले आहे शेगाव शहरासाठी?
सर्वप्रथम तुम्ही शेगाव स्वच्छ आणि सुंदर या दृष्टिकोनातून शेगावला बघतो आणि जिथं कचरा, त्या कचऱ्याचं नियोजन कसं करायचं, शेगावची संपूर्ण साफसफाई आणि शेगावला माझ्या नजरेच्या समोर शेगावला पुरस्कार हा परत एकदा मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी शेगावला बघतो.
नक्कीच आतापर्यंत शेगाव नगरपालिकेला स्वच्छतेचा पुरस्कार मिळालेला आहे व तो परत तुम्ही मिळवावा ही आमची सदिच्छा राहील तुमच्या पाठीशी. स्वच्छतेबाबत सध्या कोणती आव्हाने समोर आहे?
स्वच्छतेबाबत रस्ते झाडणे, तसेच ठिकठिकाणी शेगावमध्ये बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले होते, ते उचलून डम्पिंगमध्ये नेऊन टाकणे, त्याच्यानंतर काही नाल्या नाल्यांचे कामं करायचे बाकी आहे, असे भरपूरसे कामं शेगावमध्ये आहेत, ते करायचे आहेत.
आकाश भाऊ, आपण आरोग्य सभापती झालात, कचरा व्यवस्थापन करण्यासाठी आपण त्या प्र कचरा व्यवस्थापन प्रणालीसाठी आपण कोणती पावले उचलणार आहात?
दररोजचा जो डेली सकाळचा जो कचऱ्याचे ढीग आपल्या शेगाव शहरात लागतात तो उचलण्यासाठी उचलण्यासाठी आम्ही ट्रॅक्टर, त्याच्यानंतर चारशे बाजारपेठेमध्ये चारशे सात आणि जिथे कुठं कचरा आपल्या शेगाव शहरात पडलेला असेल तो सकाळी लवकरात लवकर उचलला गेला पाहिजे याचं नियोजन आम्ही सध्या करत आहे. आणि आपल्याकडं नगर परिषदमध्ये त्र्याण्णव कर्मचारी आतापर्यंत साफसफाई कर्मचारी त्र्याण्णव आहेत. तेवढ्यामध्ये शेगावसाठी थोडेसे कर्मचारी आपल्याला कमी पडतात, ते वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा आमचा चालू आहे. त्या विषयावर मी सीओ मॅडम सोबत बोलणार आणि कर्मचारी वाढीची मागणी मॅडमना करणार आहे.
आकाश भाऊ, आपण आरोग्य सभापती या पदावर रुजू झाला, या पदावर रुजू झाल्याबरोबर आपल्या प्राधान्यक्रमाने तीन कामे सांगा.
सर्वप्रथम तर आम्ही कर्मचारी वाढवण्याच्या तयारीत आहे, कारण की जेणेकरून आपल्या शेगावची साफसफाई चांगली झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की जसं की आपलं शेगाव संतनगरी आणि संत गजानन महाराज यांचे संस्थान इथं असल्यामुळे त्या संस्थानाप्रमाणे जसं की आपलं संस्थान पूर्ण जगभरात स्वच्छ स्वच्छतेसाठी ओळखले जाते, त्याचप्रमाणे आपलं शेगाव शहर हे स्वच्छतेसाठी ओळखलं जावं, त्याप्रमाणे आम्ही पुढचे कामं करण्याच्या तयारीत आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कचरा हा वेळेवर उचलला गेला पाहिजे, कुठेही ढीग रस्त्यावर नसावेत, असं एक आमचं व्हिजन आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो, एव्हीपी न्यूज मराठी न्यूजच्या माध्यमातून मी जनतेला पण आवाहन करतो की शेगाव शहर हे स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, ही विनंती.
अनेक वेळा असं झालं की बा प्लॅस्टिक बंदी झाली पाहिजे, प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा ज्या आहेत या बंदी करण्यासाठी शासनाचे नियम आहेत, परंतु आपल्या शेगावात तसं दिसत नाही. बंदी आजपर्यंत कागदावरच राहते. आपल्या शेगाव शहरात प्लॅस्टिक बंदी व पर्यावरण पूरक यासाठी आपले काय पाऊल उचलणार आहे?
शहरामध्ये प्लास्टिक बंदीचा अनेकदा निर्णय घेतला जातो आणि तो निर्णय फक्त कागदावरच राहतो, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे भाऊ तुमचं. गेल्या काही वर्षापासून प्रशासकीय काळ होता, पण आता आम्ही त्याकडे जेव्हापासून सत्तेत आलो तेव्हापासून आम्ही त्या विषयावर लक्ष देऊ आणि तो पूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे भविष्यात प्लास्टिक बंदीच्या निर्णयावर आपण पूर्ण लक्ष देऊन काय उपाययोजना करता येतील यासाठी प्रयत्न करणार आहातच. यालाच अनुसरून माझा दुसरा असा प्रश्न आहे की शहरामध्ये पर्यावरण जनजागृती असेल तर या संदर्भात आपलं काही नियोजन आहे?
हो, शहरात झाडे लावणे असेल किंवा अजून कचऱ्याचे जे नियोजन असेल, ज्या बी अडचणी आमच्या समोर येतील आम्ही त्या समोर जाण्याचा प्रयत्न करू.
शहराच्या स्वच्छतेच्या बाबतीत आपण आता म्हटलं की आपल्याला संतनगरीच्या माध्यमातून संत श्री गजानन महाराजांचा स्वच्छतेचा आदर्श जगभरामध्ये प्रसिद्ध आहे, तसंच आपलं शहर सुद्धा कुठेतरी नावलौकिक झालं पाहिजे. तर मी तुम्हाला असं विचारेल, आता जेमतेम पंधरा वीस दिवस झाले असतील आपण सभापती पद स्वीकारलं, तर आपण पद स्वीकारल्यानंतर आताची जी स्वच्छतेची आणि शहराच्या साफसफाईची जी काही प्रणाली आहे आणि जे काही नियोजन आहे त्याबद्दल आपण काय सांगाल की आता सध्या कशा प्रकारे सगळं नियोजन सुरू आहे?
हे बघा, सांगायचं झालं तर सध्या आपल्या नगर परिषदजवळ कर्मचारी हे त्र्याण्णव आहे आणि सगळ्यात मोठी गरज तर अशी आहे की कर्म कर्मचारी आपल्याला थोडेसे वाढून घ्यावा लागतील. त्यानंतर पूर्ण शेगाव स्वच्छतेचा आणि याचा जर विचार केला तर आपल्याकडे चेंबर साफसफाईसाठी जेटिंग मशीन सुद्धा एकच आहे, ते पण एक गाडी आपल्याला वाढवावं लागेल. आणि अशा बऱ्याचशा अडचणी आहेत त्या आम्ही आता सध्या सॉल्व्ह करत आहे.
आपल्या शहरामध्ये एकूण पंधरा प्रभाग आहेत आणि पंधरा प्रभागासाठी आपण आता सांगितलं की एकच जेटिंग मशीन आहे, भविष्यात ते वाढवण्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा करणार आहात. तर आता या पंधरा प्रभागाचं नियोजन हे साफसफाईच्या दृष्टिकोनातून आपण कसं लावलेलं आहे की त्यासाठी आपण भविष्यात काही आणखी उपाययोजना करणार आहात?
उपाययोजना जे करणार आहे ते तुम्ही तुम्हाला आता सांगितलं, पण सध्याचं नियोजन असं चालू आहे की जेटिंग मशीनचा प्रश्न जिथे येतो, जिथून आम्हाला कंप्लेंट येते, कॉल येते, ते आम्ही हातोहात सोडवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे जे त्र्याण्णव कर्मचारी आहेत ते प्रभागानुसार आपण सर्वांना दिलेले आहेत आणि घंटागाडी प्रत्येक दारादारापर्यंत प्रत्येक प्रभागात पोहोचत आहे. आणि या मागील पंधरा दिवसात आणि आताच्या परिस्थितीमध्ये थोडीफार सुधारणा झालेली आहे. आणखी जर एक दोन महिन्याचा वेळ निघून गेला तर भरपूरसा बदल आपल्या शेगावमध्ये हा दिसताना दिसणार सर्वांना.
भाऊ, आताच कचऱ्याचा प्रश्न यांनी हे केला आणि आपल्या शेगाव शहरात लाखो रुपये महिन्याचे कचरा उचलण्यासाठी दिला जातात, परंतु अनेक भागातून तक्रारी येतात, अनेक ठिकाणी आपल्याला कचऱ्याचे ढीग दिसतात. हे व्यवस्थापन सुधारेल का?
हो, नक्कीच. मी आताच पदभार स्वीकारलेला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आमचं काम चालू आहे की जेणेकरून शेगावसाठी लोकांना स्वच्छता ही भेटली पाहिजे आणि त्याच विषयावर आम्ही विचार करत आहे आणि येणाऱ्या काही काळात तुम्हाला लवकरच त्याच्यात बदल दिसतील.
शेगावकरांना बदल हवा आहे. स्वच्छतेबाबतीत लोकांच्या खूप आपल्याकडून आशा अपेक्षा आहेत. शेगाव हे स्वच्छ कसं राहील यावर आपण नक्कीच येणाऱ्या काळात शेगावकरांना आश्वस्त करावं हीच अपेक्षा जनतेची आहे.
स्वच्छ व सुंदर शहर तुम्हाला दिसेल. आरोग्य विभागात येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला पारदर्शकता दिसेल.
भाऊ, आपण युवा चेहरा म्हणून जनतेनं आपल्याला निवडून दिलं आणि आपण शेगाव शहरामध्ये सर्वात जास्त लीडनी निवडून आले. त्याच अनुषंगाने शेगाव जनतेला आपल्याकडून खूप अपेक्षा आहे. या सभापती पदावर असताना आपण आरोग्य विभागामध्ये कोणते आधुनिक नवीन धोरण आणण्याचा प्रयत्न करणार?
माझ्या प्रभागातील सर्व जनतेचे परत एक एकदा आभार आणि साफसफाईच्या दृष्टिकोनातून नवीन शेगावसाठी साफसफाईच्या काही मशिनरीज आणि आणखी काही आपल्याला नवीन करता येते का हे मी अधिकाऱ्यांशी चर्चा करून काही दिवसात शेगावसाठी मशिनरीज वगैरे ह्या सर्व उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न करीन. आधुनिक अजून आणखी काही शेगावसाठी करता येईल याचा विचार आम्ही नक्कीच करू.
नागरिकांना स्वच्छता व आरोग्यविषयक अधिक जनजागृतीसाठी आपला काय उप उपक्रम राहणार आहे?
त्यात ओला कचरा, सुका कचरा याचं दोन पार्टिशन वेगळे वेगळे केलेले आहेत. त्यानंतर आता येणाऱ्या एक दोन दिवसातच संपूर्ण शेगाव शहरासाठी मोठ्या कचरा पेट्या ज्या आहेत, जिथं कचऱ्याचे ढीग पडतात, त्या कचऱ्याच्या ढिगाच्या ठिकाणी त्या मोठ्या कचरा पेट्या ठेवायच्या आणि तो कचरा डेली उचलला गेला पाहिजे, अशा प्रकारचे आमचे नियोजन चालू आहे.
नक्कीच भाऊ, हा सर्वांच्या मनातला प्रश्न होता की येणाऱ्या काळात जिथं जिथं कचरा दिसते तिथं जर तुम्ही कचरा कुंड्या मोठ्या ठेवल्या तर तो कचरा इकडे तिकडे उडणार नाही आणि त्याचा ढीग दिसणार नाही. या बाबतीत तुम्ही चांगला उपक्रम करत आहात, हे तुमचं अभिनंदन.
भाऊ, स्वच्छ आणि सुंदर शहरासाठी आणखीन एक भर म्हणून ती कीटकनाशक मशीन असते, फॉग मशीन, हे आपल्या नगर परिषदमध्ये आहे, तो किती प्रमाणात आहे आणि त्याचा उपयोग कसा केला जातो?
मी त्याबद्दल माहिती घेतलेली आहे. येणाऱ्या काही दिवसात शहरात शहरात ती मशीन तुम्हाला कार्यरत दिसणार.
काय हो, आपण ज्या परिसरात राहतात, ज्या परिसरानं आपल्याला निवडून दिलं त्या परिसरात सर्वात मोठा नाला जातो. तो नाला बऱ्याच ठिकाणी खूप अस्वच्छता आहे त्या नाल्यात, ती स्वच्छता कधी दूर होईल हा नागरिकांना पडलेला प्रश्न आहे तुमच्या प्रभागातील.
नक्कीच ना भाऊ, सर्वात प्रथम जनतेकडून मला त्याच विषयावर प्रश्न आला की हा नाला स्वच्छ कधी होणार? काही दिवसातच त्याची साफसफाई होणार.
आकाश भाऊ, आतापर्यंत तुम्ही सांगितलं की बा आम्ही स्वच्छतेबाबत अनेक उपाययोजना करणार आहोत आणि गजानन महाराज संस्थांच्या धर्तीवर शेगाव कसं स्वच्छ राहील हा तुमचा प्रयत्न आहे. परंतु आजची जर नगरपालिकेची परिस्थिती पाहिली तर वरती हा जो नगराध्यक्ष पदावर विराजमान आहे ते काँग्रेसचे आहे आणि खाली सर्व सभापती पदावर उपाध्यक्षासह भाजप आहे. हा ताळमेळ कसा तुमचा जमेल आणि याच्यातून विकास कसा तुम्ही साधाल?
नक्कीच ना भाऊ, जनतेने त्यांना पण निवडून दिलं आणि आम्हाला पण निवडून दिलं, तर शेगावच्या विकासासाठी किंवा जनतेच्या जनतेच्या कामासाठी कुठलीही अडचण येणार नाही याच्यावर आमचा विश्वास आहे.
भाऊ, तुमच्या नावात आकाश आहे, तुमचं नाव आकाश आहे आणि आकाश हा विषय आकाशा एवढा आपण नेहमी बोलण्यातून येते, तसंच तुम्ही शेगाव शहरासाठी आरोग्यावर आकाशा एवढं काम कराल?
हो, नक्कीच. माझ्या नावाप्रमाणे मी शेगाव शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करेन.
नेहमी आपण हे पाहतो, शेगाव शहरात जे मेन रोड आहे ते स्वच्छ होतात, परंतु ज्या काही गल्लीबोळ आहेत, काही प्रभागातल्या काही रस्ते आहेत, हे आपण स्वच्छ होताना कधी नागरिकांना दिसत नाही. आपल्या कार्यकाळात हे पण स्वच्छ होतील का?
नाना भाऊ, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी नागरिकांना हे आवाहन करतो की आपल्या घराच्या जवळील परिसर हा थोडासा सर्व शेगाव शहरातील नागरिकांनी पण स्वच्छ ठेवला पाहिजे आणि ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या ठिकाणी आमच्या विभागा विभागा विभागासोबत संपर्क साधावा किंवा माझ्यासोबत संपर्क साधावा. आम्ही नक्कीच त्या अडचणी नागरिकांच्या दूर करू. प्रत्येक गल्लीपरात साफसफाई कर्मचारी हा पोहोचलाच पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि नक्कीच ती साफसफाई होणार यावर मला विश्वास आहे.
आपणाकडे युवा आरोग्य सभापती म्हणून शेगावकर जनता पाहते आहे, आपण या शेगावकरांना काय संदेश द्याल?
नक्कीच नाना भाऊ, मी एव्हीपी न्यूज चॅनलच्या माध्यमातून शेगाव शेगावच्या संपूर्ण जनतेला एक आवाहन करतो की आपल्या घरातून निघणारा जो कचरा आहे, या कचऱ्यामुळे रोडच्या कडेला जे मोठे मोठे कचऱ्याचे ढीग लागतात त्या कचऱ्याचे नियोजन जर आपण आपल्याच घरात जमा करून एक सुका वेगळा आणि ओला वेगळा या दोन्ही कचऱ्यांना जर आपण व्यवस्थित जमा केला आणि सकाळी येणाऱ्या आपल्या शेगावातील घंटागाडीत टाकला तर शेगाव स्वच्छ व सुंदर राहण्यासाठी आरोग्य विभागाला सहकार्य होईल अशी मी शेगाव जनतेकडून अपेक्षा ठेवतो. आणि कोणीही उघड्यावर कचरा टाकू नये आणि कचऱ्याबद्दल जर काही कोणाला समस्या असतील तर आमच्या सोबत थेट संपर्क साधावा आणि आमच्यापर्यंत त्या तुमच्या समस्या पोहोचाव्या अशी मी शेगावकरांना आवाहन करतो, जेणेकरून आपलं शेगाव स्वच्छ व सुंदर राहील. नमस्कार.
लोकशाहीचा बुलंद आवाज, निर्भीड, निपक्ष, जनतेच्या मनातील भावना म्हणजे AVP मराठी news.